धम्माल comedy वेबसिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हाय लय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
फायटर.
हा का हो?
तो ना आपण काय केलंय? पोलीस हुडकाय लागले ते.
कुठं काय केलंय आम्ही?
काय केलंय बघा.
लगा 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 हा सांगायला लागते आप्पाला जाऊन. आप्पा, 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 अहो, आप्पा, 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 अहो पोलीस आपल्याला हुडकायला लागले आप्पा. पोलीस.
तुला काय काय अक्कल बिक्कल आहे, स्वयंपाक करायला लागली.
अहो स्वयंपाक राहू द्या, स्वयंपाक परत खाईल. आपल्याला पोलिसांनी धरून नेलं, परत काय खायचं?
पोलीस का आपण काय केलंय?
अहो त्यांनी सांगितले. आता पिले आलता मला हुडकत. पिले म्हणला तुम्ही काय केले आपण आणि तो काय केलंय, पोलीस तुला हुडकायला आली ती.
हा, आम्ही काय केलं नाही, तूच तो काय केलं असेल बघ बघ.
अहो मी नाही काय केलं आप्पा, तुमचं बी नाव आहे त्यात. दोघाला हुडकायला आली ती.
तुला का मला काय
बघा कुठेतरी जाऊन लपून बसूया, जाऊन कुठेतरी चला परदेशी.
एका ठोक्यात पाणी तुला लागा कुठलं काय करून
अहो नेतेल ती धरून आपल्याला, चला परदेशी.
नेमकं काय झालंय जरा कळू दे की, असं काय येड्यावानी करायचं.
अहो मला बी काय माहित नाही, पण पोलीस आपल्याला दोघाला हुडकायला आली रे आप्पा.
नेमकं काय झालंय जरा सरळ सांग.
अहो आप्पा पिल्या गाठ पडला होता. पिल्या म्हटला पोलीस हुडकायला आले, तुम्ही काय कांड केले?
पोलीस पोलिसाचा माझा हात का तू येड्या जाऊन आपण काय केलंय का काम?
अहो पण सगळ्या गावात पोलीस हुडकायला आले ते. पिल्या सांगतोय काय केले मला पण माहित नाही, तुम्ही बघा चौकशी करा कोणाला.
काय बाय काय केलंय आपण? येऊ दे पोलीस, मी आहे तुला टेन्शन घेऊ नको.
अहो नेतेल धरून आप्पा, मला बी भ्या वाटते आप्पा.
लगा
मला मी काय जात नाही, मला महाराज भ्या वाटते बघा आप्पा.
तो काय केलंय का? मी आपण काय केलं नाही. दारुड्याचा ऐकून तू येडा होऊ नकोस, एवढा का भ्यायला लागलाय तो. जातो आणतो नाही बाहेर ना, जा वाईस वाईस खाऊया आणि बसूया निवांत. चल दाखव कुठं पोलीस आहे ती. चल
अहो आप्पा मी नाही येतो आप्पा. अहो
एका ठोक्यात पाडीन मी असल्यावर तुला भ्या आहे का सांग बघ.
तुम्ही असल्यावर मला भ्या नाही की आप्पा. हो तुम्ही आहे की मस्त हो,
तुला सांगतो दिल्लीपर्यंत ओळख आहे आपली, सगळ्या पोलिसांची ओळख आहे. चल
तुमच्या विश्वासावर येतोय आप्पा बघा.
लगा मी असल्या भे जाऊन चल.
हा चला.
काय करतात बघू पोलीस.
होय? सरपंच नाही, अण्णासाहेब नाही, कुठे गेले?
काय कळना कुठे गेले, गावावर लक्षच नाही त्यांचं.
नाही.
सारखं हिंडकी ते.
तू भिवू नको रे, मी आहे की तुला काय आलं का तू मी असल्यावर काय सुद्धा भेट बस. तुला सांगतो एकदा आफ्रिकेच्या जंगलात 20 फूट 20 फूट अनाकोंडा अनाकोंडा अशी गाठ मारली तुला सांगतो, अजून सुटली नाही ती, अजून हुडकते ती मला गाठ सोडा या म्हणून.
हा. हा. हा हा हा. तुम्ही गेले शूट सुटत नाही.
ए आणि इथं गावात मी गाठी मारून मारून सगळं गाव पॅक केले. तू भेल
मग तुम्ही गेले शूट जात गाठ सुटत नाही.
ए अण्णा, कशाला फार ऐकायला आलाय?
आणि तू उग बिनकामात घेऊन नको,
चला आपलं, ए चला वाजता.
भ्या वाटते हो आप्पा मला.
पोलीस बिलीस काय नसते. मी हाय रे, तू कशाला भेटतोय? तर ही कुठे गेली?
तुम्ही आमच्या जवळ बसायच्या लायकीच राहणार नाही.
आता आम्ही काय केलं?
की गावातलं पोलिसाचं मॅटर भेटवा, नाही तर मी तुमच्या जवळ बसत नाही. मी जाऊ का?
आता पोलीस यायला लागले का?
मग काय तर.
राहू द्या, तुम्ही बसा, आम्ही जातो. कोणी काय केले बघतो आम्ही.
बघा आप्पा बघा, माणसं आपल्याला इसरायला लागली ते आत्ताच.
ये सुरेश चल.
इकडे रे.
आप्पा पोलीस.
आहेत का?
काय झालं हो? काय झालं? रस्ता विचारला पळूनच गेली राव.
अशा पळून गेले रे.
अरे इडी बिडी झाली, अशी का पळायला लागली ती येड्यासारखं?
फायटर कोण नाही, भिवू नको.
हा.
मी असल्यावर तू भे जाऊ नको. तुला सांगतो, ही वाडा माहित आहे कोणाचा?
कोणाचा?
आप्पाच आहे.
हा.
ह्या वाड्याची भीतीचं अंतर बघितलं का?
हा.
12 फूट अंतर आहे एका भीतीचं.
हा हा.
ही वाडा आता 17,000 झालाय.
हा.
ही पूर्वजनाची वस्तू अशी जपून ठेवायची वास्तू म्हणून साठी बघायसाठी ठेवल्या माणसांना.
हा. हा. काय राहिलं का यात?
कसे लागा येड्या डोक्याच्या. ही आमची त्यावेळी मोठी इस्टेट, आमचं नाव होतं पहिलं. भिताड कसला इथं बघ. तुला सांगतो, ह्या वाड्यात ना धन आहे, उकरलं तर धन घावू शकतं.
हा. काय सांगताय?
पण ती कसं आहे, 17 जण असल्यामुळे मी डेअरिंग करत नाही.
हा, आपण दोघं जो करूया, आपण दोघं अर्धा वाटून घेऊया आप्पा. चला करूया.
लागा हा ये मिटू दी आणि ती रातचा कार्यक्रम करायला लागतोय.
रातचा
हा ये मिटू दी, संध्याकाळच्या एका दिवशी आपण करोडपती.
मग काय करूया माहित आहे का? ऐका तुम्हाला सांगतो, की चांद उगवला का नाही मग आपण सुरुवात करूया उकडायला.
हम्म हम्म चालतंय. आता आहे का बघ कोण?
ए थांबे जरा.
हो,
आप्पाचं घर कुठं आहे?
काय झालं आपाकडे? काय
काम आहे जरा. आप्पा आप्पा कुठं आहे सांग तेवढा.
चला घर जाऊ.
कुठं आहे? बस लवकर, फार दिसे ना.
हो साहेब, काय काम आहे सांगा की आपल्याला.
तू बस की, माझं काम आहे, तुला काय करायचं आहे बाकीचं? तुला सांगितलं तेवढं सांग की, त्याचं आप्पाचं घर तेवढं सांग, तेवढं कुठं आहे तेवढं दाखव मला.
सांगितलं.
बाय काय बोल नको पुढलं, तो शांत बस नुसता. काय
थांबा थांबा साहेब, योगा हे करा.
कुठं आप्पाचं घर? तिथं आहे बे.
थांबा. खरं सांगाय काय भानगड?
काय नाही, साहेबाची बदली झालेली आहेत, नवीन साहेब आले आहेत, त्यामुळे आप्पाचा सत्कार घ्यायचा साहेबांनी बोलवले आपण लवकर, त्यासाठी मी आलो इथं.
हा,
हा, भेटाय बोलवलं, लवकर आप्पाला दाखवा, त्यासाठी ओळखतोय मी.
भेटाय बोलवले या. आपा, ए आपा, आपा.
पोलीस आहे, पोलीस आहे.
ए आप्पा थांबा थांबा,
हो साहेब,
काय झालं?
काय सत्कारच आहे नुसता नोका.
आप्पा नुसतं सत्कार बोलवलंय, तेवढं महत्वाचं काम आहे हो.
तर काय असेल ते उद्या मी त्याच घेऊन येतो, पण उगं पळापळी करायला नाही.
या आप्पा येड्यागत पळत गेले काय बघा की आता काय बोलवून घ्या त्यांनाच नाही उद्या.
आधी नुसतंच पळायला लागलंय बघा की. चला हा घेतो घेतो.
हा.
महत्वाचं कुठलं काय तर डाव काढायचा असेल ना, हाणायचं असेल मला. अण्णा, अण्णा, हो अण्णा.
काय हो भाऊ?
काय अण्णा कुठं आहे?
हे गावात गेले तो.
बरं झालं.
या की भाऊ, चा करते.
चार राहू देत आहे मला कुठं तर दरवा.
का हो, काय झालं भाऊ?
पण आता तर मी काहीच केलं नाही तरी माझ्या माग पोलीस लागले. तर
तुम्ही सुधारलंच नाही भाऊ अजून. काय केस वाढले, ती दाढी वाढले.
मी वाढले केस दाढी वाढली तर पण ती माझी ओळख लय आहे. नानाकडे डायरी राहिली माझी, नाहीतर मी मोठ्या अधिकाऱ्याला फोन लावला असतं, पोलिसांचं काय आहे ते विचारलं असतं. जिकडे जाय तिकडे पोलीस काटे घेऊन माझ्या मागे लागला. मी आता कोणाचं काय वाळल्या पाचोळ्या सुद्धा पाय दिला नाही हो. तुम्हाला एक सांगतो, ह्या सगळ्या प्रकरणात बाकीचं कोण नाही, सगळा अण्णाचाच हात आहे बघा. आणि त्यांनीच पोलीस माझ्या मागे लावले. मी आता कोणाचंच काय केलं नाही, तेवढं मला अण्णाला तर कोणाला सांगू दे ना.
इथं कसं सोप्यावर, तिथं कशाला बसलाय? बरोबर
अहो तिथं बसलं म्हणजे कोण तर माझं लगेच चुगली करल.
इथं सोप्यावर बसत कोण नाही येत भाऊ.
काय म्हणसाल नाही तर मला कळवताना ना, आणि कोणतरी येईल मला न्यायला.
नाही कोण येत, बसा हो भाऊ. चहा करते, थांबा भाऊ.
पाणी नुसतं आणा, चार राहू द्या.
काय पोलीस आलं वाटतं.
अहो हे नाही भाऊ, पाणी घ्या.
कुठं आहे
कोण आहे का तर हे आरोपी इथं काय करायला लागलाय?
अण्णा? लगेच आरोपीच होई. मी काय आरोपीला काय केलंय सांगा बघू. मी कोणाच काय केलंय का?
सगळ्या गावात आपण पोलीस हुडकायला लागलेत तुम्हाला.
पोलीस हुडकायला लागले पण मी काय केलंच नाही तर पोलीस कशाला हुडकायला लागले? तर
तुला पण काय कळतंय का नाही?
काय झालं?
पाणी दे, कुठं काय कर.
अण्णा मी काय आरोपी आहे? अण्णा मी कोणाचं काय सुद्धा केलं नाही. बहिणी घरी धडा यायला काय होते सांगा बघू बरं.
थांब जरा, साहेबाला फोनच करतो.
अहो तुम्ही असं करताय, भाऊ आहे ती माझा, येऊ दे की घरी आला असेल म्हणून मी चहा पाणी केलं हो.
ए आरोपी रुपी तू कोण नाही, उगो बिन कामाचा आळ घेऊ नका.
भाव असला तर ते आरोपी आहे.
ती तुम्ही गावात भेटतो, इथे भेट नसतो तुम्हाला. हा तुम्हाला सांगतो, मी काय सुद्धा कोणाचं केलं नाही. ती चौकशी तुम्ही करायची असत्या.
मग पोलीस काय हुडकायला लागले तर?
ती तुम्ही चौकशी करून मला सोडवचाल का तुम्ही पोलिसांचा सपोर्ट करायला? मी केलंच नाही काय तर.
मग आम्ही चौकशी करायचं काय काम आहे? गावभर पोलीस हुडकायला लागले तुम्हाला.
कशा बाई हुडकायला बघचाल का नाही मला बिन कामाचा हांटलं भेटलं म्हणजे.
काय तर केलं असेल, तुमची गुन्हा चांगली आहे ती का?
गुन्ह्याला आम्ही केलंच नाही काय तर.
ते नव, ते काका कुठं आहे?
हा काकाच कुठे गेलाय त्याच भ्यान मी पळतोय. काकानं काय करून घेतलंय का काय मला काय माहित नाही. बिनकामात पोलीस मला अडकवते म्हणून पळतोय. तुम्ही चौकशी करून मला सोडवा की त्यात ना.
का केलं असेल काय तर काकाला.
काय सुद्धा केलं नाही.
मग काय ते हुडकायला लागले पोलीस?
काय तीच कळना तर जिथं जायचं तिथं दांडा घेऊन पळायला लागले. तर
तसलं काय सांगायला नाही, तुमची तुम्ही बनी पाहुंडर बघून घ्या. आणि आपल्या घरी पोलीस बिलीस आलं नाही पाहिजे सांगतोय.
पोलीस येणार नाही तर तुम्हीच गाडी भरून पाठवताल आमच्या घरी.
तुमच्यावाने आम्ही एवढं नालायक नाही, एवढं ध्यानात ठेवा.
तुम्ही नालायक नाही पण मोठी लाट गाडी पाठवून द्या चला घरी.
हे दे इकडं मोबाईल, जाऊ दे मला ते गावात.
घ्या पण भाऊ इथं आहेत म्हणून सांगू नका कुणाला.
नाही सुट्टी देणार नाही आम्ही दोघं तुम्हाला.
बसा भाऊ.
आता घ्या नाही मला. ताय
काय हो भाऊ,
मला घाम फुटायला लागलाय. माझा विश्वास नाही या माणसावर. जसा वर्ण काळा आहे तसा आतून काळा आहे. तुम्हीच कसं राहिलाय कोणा ठाव? मी काही नाही, मी जातो.
कशाला भेटाय त्यांना, जीवन जावा भाऊ तुम्ही.
कसं होते माहितीये का, गावात त्यांना कोण ही करत नाही. मीच एकटा त्यांची जिरवतोय. ती माझी बरोबर घेऊन येणार पोलीस, माया मागं सोडणार. त्यापेक्षा मी आपलं तिकडच थांबतो.
अहो भिऊ नका भाऊ, मी आहे की.
तुम्ही आहे परत ना नाही जाणार तो माणूस. ए धर आता मला कुठं धरायला लागलाय तो? त्याला धर की.
काय केलंय?
तो काय केलं जाऊ.
म्या काय केलं? म्या काय केलं? काय केलंय?
तो काय केले? ते पोलीस का आमच्या मागे लागले?
पोलीस तुम्ही बघा की मला सांगताय.
अरे ते काका कुठं आहे?
काका म्या बघायचा आहे, तुमचा काका आहे तुम्ही बघा की, म्हणून पोलीस आला असतील.
आणि तू का पळायला लागला होता मग?
कोण?
तुझं काय नाही म्हणलं.
मी वे?
हम्म?
मी असंच पळतोय. काका कुठं आहे तुम्ही सांगा की.
तुम्ही मग तुझे
हो, तुला
आपा आपा माझ्या अंगावर चप्पल घेऊन आला म्हणजे
हा.
ए, ए, नासक्या आहे.
आपाच्या अंगावर चप्पल घेऊन आल्या सगळं झाले. हा.
हाण, हाण.
तुला माफीचा साक्षीदार करतो. खरं खरं काकाला कसा मारला सांग.
काय नाही, कोण नाही माफी साक्षीदार नाही.
सुट्टी नाही आता तो.
काय
चल.
आम्ही काकाला काय केलं नाही.
कुठं कुठं न्यायला लागला?
चला चला.
माझं काय, मला सोडा की, मला काय धरलाय?
तुला सांगतो की तुला
काय
नको, राहू दे राहू दे राहू दे. चल चल तर.
तुला अजून सांगतोय माफीचा साक्षीदार हो.
अरे आम्ही काकाला
आपा बघितलं कसं कसं बोलतो.
काय केलंच नाही तर माफी साक्षीदार म्हणजे काय? त्यानं काय की आम्ही केलं बी काय?
मारलाय मग काका कुठं आहे? 8 दिवस झाले दिसलाय काका?
काका कुठे आहे ती बघवलं आमचा, आम्ही आमचा काका आहे, पण आम्ही काकाला काय केलं नाही, माफी साक्षीदार म्हणजे त्यांना तयार हो का?
हा. खरं सांग.
चल.
आम्ही काहीच केलं नाही.
आपण सोडा की मला, मला का धरले?
सोड.
आपा आपा लई दिवसात घावला वाघ हातावर तुरा देऊन पळून जातोय.
तुला धर म्हणल्यावर मला धरतोय, मला धरतोय तू. तुला धर म्हणल्यावर कोणाला धरलो तो?
कसा आहे? अरे कुत्र्यावानी जगायला लागलाय तरी तुला कळेना झाले.
चल घे.
ए आपा माझा आहे.
सोडा की आपण.
चल बस इथं. फायटर.
हं.
अरे इकडे फिरव की, आता काय करायला? बस.
बस तू की माझ्या मनानं बस.
फोन लाव, फोन लाव, वस्तादला फोन लाव.
वस्तादला जामधारा पळून जाईल.
नाही जात पळून.
जात ना. हा,
आव नाही की जात, जात नाही पळून.
हॅलो वस्ताद, देवळात या जरा, काम आहे थोडं.
जसा असेल तसं या.
जसं असेल तसं या, आपण सांगितलंय, लवकर या.
आपण मला सोडा की तवर सोडा की मला, मला सोडा. काय
येते की.
काय
खरं काय लगा केलंच नाही काय तर सांग.
हा, लय त्रास दिला.
मारलाय काकाला तुम्ही?
काय लगा मग काकाला मग आम्ही
मी मारलाय काकाला.
मग कोणी मारलाय?
हा
लगा, आम्ही लगा नु प्रबोधन करणारी माणसं आहे लगा, आणि काकाला मारतो बी काय लगा? तुझ्या असल्या बोलण्यानं पोलीस आमच्या मागे लागलाय लगा.
आपा लय त्रास दिला या माणसानं.
बाहेरनं बाहेरनं परबोधन करणार करताय ना, आतल्या आत कांड्या
या
काय झालं?
पिळताय.
वस्ताद या.
या.
आम्हाला परगावच्या कुत्र्या नेऊन इथे शिकवायची काय गरज नाही, आमचा आम्ही खंबीर आहे.